मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आणि एकच खळबळ उडाली आहे. इचलकरंजीतील महाविकास आघाडीच्या वतीनं महात्मा गांधी चौकात तीव्र निदर्शनं करण्यात आली. या घटनेला जबाबदार असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी आणि कंत्राटदारांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
नौदल दिनानिमित्त मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फूट उंचीचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. पण एका वर्षातच हा पूर्णाकृती पुतळा अचानक कोसळला आणि संपूर्ण राज्यात खळबळ माजली. इचलकरंजीतील महाविकास आघाडीच्या वतीनं आज या घटनेचा निषेध करत महात्मा गांधी चौकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी इचलकरंजीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला आणि महाराजांसमोर दंडवत घालून झालेल्या घटनेबाबत माफी मागण्यात आली. यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या कारभाराचा निषेध करण्यासाठी काळे फुगे आकाशात सोडण्यात आले. शिल्पकार आणि कंत्राटदार यांच्या निकृष्ट कामामुळेच हा पुतळा कोसळल्याचा आरोप करत दोषी अधिकारी आणि कंत्राटदारांवर कारवाईची मागणी करण्यात आली. या आंदोलनात शशांक बावचकर, मदन कारंडे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, सुहास जांभळे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.